Hello guys, welcome to my channel Swishri. तर आज आपण बघणार आहेत बोनलेस फिश फ्राय कसा करायचा ते. तर त्यासाठी मी इथे आलं, लसूण, हिरवी मिरची आणि थोडी कोथिंबीर मिक्सरला बारीक वाटण काढून घेतलं आहे. त्यानंतर हे जे बोनलेस फिशचे पीसेस आहेत त्याच्यात आपण हे वाटण टाकायचं आहे. त्यानंतर थोडी हळद, लाल तिखट, घरगुती काळा मसाला आणि एव्हरेस्टचा चिकन मसाला टाकायचा आहे. त्यानंतर धना पावडर, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा निंबूचा रस इथे टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे दहा ते पंधरा मिनिटांसाठी. त्यानंतर बारीक रवा घेतला आहे, अर्धा चमचा लाल तिखट, थोडं मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर फिशचे सगळे पीसेस व्यवस्थित आपल्याला कोट करून घ्यायचे आहेत रव्यामध्ये. आणि तावा गरम करून आपल्याला फिश हे मीडियम फ्लेमवर फ्राय करून घ्यायचे आहेत. हे बोनलेस असल्यामुळे चवीलाही छान लागतात आणि खायलाही अगदी सोपे, काट्यांचं बिलकुल टेन्शन नसतं. तर अशा पद्धतीने आपला फिश फ्राय रेडी आहे. रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.